श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. योग्य वेळ, प्रतिभा आणि योग्य वेळ, योग्य माणूस यांचा संगम झाला तरच प्रतिभेचे चीज होण्यास वेळ लागत नाही. कसा भाग दिलेला आहे. एके दिवशी एके रात्री खूप पाऊस पडत होता. सारं शहर झोपलेलं होतं. मात्र एक राजवाडा हो, त्या राजवाड्याचा द्वारपाल तोच फक्त एक जागा होता. तो पहारा देत होता आणि आपल्या दुर्भाग्याचा विचार करत होता की संपूर्णपणे इतक्या रात्री एवढा मुसळधार पाऊस पडत आहे, सारं शहर झोपलेलं असताना सुद्धा मला मात्र ह्या राजवाड्याचा संपूर्णपणे पहारा करायचा आहे, कारण तो एक असाधारण मनुष्य होता. परंतु त्यावेळेला एक राजा दुसऱ्या शहरातून तिथे आला. परंतु त्या राजाला तो राजवाडा पाहायचा होता. परंतु त्या राजवाड्यात राजा नसल्यामुळे त्या राजाची आणि त्याची भेट झाली नव्हती. परंतु जो द्वारपाल होता त्याला मात्र भर पावसात पाहणी करावयास सांगितले. दारावर येताच त्यांच्या कानी कुणीतरी काहीतरी गुणगुणल्यासारखं वाटलं, म्हणून त्यांनी थांबून ऐकलं तर कोणीतरी एक कविता म्हणत होता.
त्यांनी त्याला विचारले, अरे तू आता पहाऱ्यावर आहेस ना, मग ही कविता कोणाची आहे आणि तू का म्हणतोस? त्याने उत्तर दिले, ही कविता माझी आणि या कवितेत मी राज्याची परिस्थिती वर्णन केलेली आहे. जे दुसऱ्या शहरातून आलेले राजे तिथून काहीच न बोलता निघून गेले. दुसऱ्या दिवशी त्यांनी त्या द्वारपालाला राजदरबारात बोलावलं व त्याच्या हाती एक पत्र देत त्याला दुसऱ्या राज्यात जायला सांगितलं. मात्र द्वारपालाने फारशी चौकशी न करता ते पत्र घेऊन त्या दुसऱ्या राज्यात घेऊन गेले. दुसऱ्या राज्यात पोहोच पोहोचताच तेथील प्रमुखांनी ते पत्र वाचून पाहिले आणि द्वारपालाला त्या राज्याचा राजा म्हणून घोषित केले. या गोष्टीचं त्याला खूप आश्चर्य वाटलं. त्यावर त्या राज्यातील प्रमुख म्हणाले, राजांनी तुझ्या कर्तव्य बुद्धीबरोबरच तुझी राष्ट्रनिष्ठा व काव्य प्रतिभा पाहिली म्हणून त्यांनी तुला येथील राजा केले आहे. कुठल्याही गोष्टीचा कमीपणा नसावा. आपण जर विचार करत असतो, आपण या राजदरबाराचे द्वारपाल आहोत असं जर विचार केला असतं तर आपण तिथेच असतो. परंतु आपल्यामध्ये सुद्धा कलात्मक गुण असतात, ते बाहेर येण्यासाठी प्रत्यक्षपणे आपल्याला संधी प्राप्त होईल याची आपण वाट पाहत असतो. मात्र योग्य वेळ त्याच वेळेला येते ज्या वेळेला आपण कार्य करत असतो. कारण त्या राजदरबारात राजा नव्हता, परंतु भर पावसामध्ये त्या राजवाड्याचा द्वारपाल बघा प्रत्यक्षपणे पाहणी करत होता. मुसळधार पाऊस, दुसरं कोणी असतं तर आपल्यासारखं आपण तिथे राहिलो असतो का? नसतो राहिलो. पर परंतु कर्तव्य दक्ष, सावध ही भूमिका त्या द्वारपालाने परिपूर्ण केली. परंतु हे राजाने पाहिलं की राजदरबारात राजा नसताना सुद्धा कडेकोट सुरक्षा आणि सर्वात महत्त्वाचा म्हणजे राजाची तर भेट झालीच नाही, परंतु द्वारपालाचं काम पाहून बघा त्याला मान सन्मान दिला की नाही. सहजासहजी नाही प्राप्त होत, कारण ज्यावेळी राजा निघत होता दुसऱ्या राज्यातून आलेला, तेव्हा त्याच्या कानावर जे मधुर शब्द, जी कविता ऐकावयास मिळाली ते पाहूनच त्या द्वारपालाला विचारलं की जी कविता म्हणतोस ती कविता कोणाची आणि का म्हणतोस? तेव्हा जी परिस्थिती होती ना, ती परिस्थितीचं वर्णन त्या कवितेमध्ये होतं, हे राजाला कळालं. म्हणून कोणत्याही व्यक्तीला कधी कमी लेखायचं नाही. आपण काय करतो, एखादं काम असेल किंवा एखादी व्यक्ती असेल त्यांना आपण कमी लेखत असतो, परंतु ज्या वेळेला योग्य वेळ येते ना त्यावेळेला तीच वेळ बरोबर दाखवून देते. जर तिथून राजा निघून गेला असता तर त्या द्वारपालाची जी कविता होती, जी ऐकली होती, परंतु वर्णन करून बघा प्रत्यक्षपणे त्यांना राजदरबारात बोलवलं ना, त्यांचा सुद्धा मानसन्मान केला आणि त्याच्या हाती एक पत्र सुद्धा दिलं की दुसऱ्या राज्यात तू जा. त्याच राज्यात नाही सांगितलं, कारण त्या राज्यात राजा होता आणि हा दुसऱ्या राज्यातून राजा आला होता, परंतु तिसऱ्या राज्यात त्या द्वारपालाला जाण्यास सांगितलं. आणि शेवटी त्याच द्वारपालाला दुसऱ्या राज्याचं राजा बनवलं की नाही. म्हणजे विचार करा, कुठलीही गोष्ट सहजासहजी घडत असते, परंतु त्या गोष्टीला थोडा वेळ दिलाच पाहिजे. मान सन्मान, त्याचप्रमाणे प्रतिभा आणि योग्य वेळ केव्हा येते?
योग्य माणूस यांचा ज्या वेळेला संगम होतो तरच प्रतिभेचे चीज होण्यास वेळ लागत नाही. म्हणून समर्थ म्हणाले, प्रत्येकाला वेळ असते, परंतु वेळ वेळेचा उपयोग हा आपल्यावर असतो. चांगल्या प्रकारे कसा करावा हे आपण ठरवायचं असतं. म्हणून कोणीही कुठल्याही व्यक्तीला कमी लेखू नये. प्रत्येकांमध्ये एक गुण नक्कीच असतो, तो फक्त बाहेर येण्यामध्ये आपण स्वतःहून कमीपणा घेत असतो. कोणत्याही कामामध्ये लाज बाळगायची नाही. जे काही कार्य आहे ते परिश्रमाने, कष्टाने आपल्याला उत्तम प्रकारे करता येईल याच दृष्टीने आपण विचार केला पाहिजे. म्हणून समर्थ म्हणाले, प्रतिभा आणि योग्य वेळ, योग्य माणूस यांचा ज्यावेळी संगम होतो त्यावेळी प्रतिभेचं चीज होण्यास वेळ लागत नाही. जय जय रघुवीर समर्थ.